तुमच्यासाठी सर्वात आरामशीर, शांत आणि सहज अशा जागी बसा, जेणेकरून पुढची काही मिनिटं तुमच्या शरीरावर कोणताही ताण येणार नाही. तुम्ही डोळे मिटून शवासनात पडून राहिलात तरी चालणार नाही. एक खोल श्वास घ्या आणि हळूहळू तो सोडा. खोल श्वास घेत राहा आणि अगदी हळू तो सोडत राहा. आता आपले डोळे अलगद मिटून घ्या. या मिटलेल्या पापण्यांच्या मागे एक शांत आणि निशब्द असं एक जग आहे, जे फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. आता बाहेरचं सगळं जग हळूहळू विरून जाऊ द्या. आजवर तुम्ही जे जे काही झालात, मग पालक असो, प्रोफेशनल असोत, विद्यार्थी, कर्मचारी, विचार करणारे, अगदी रस्त्यावरून चालत जाणारा साधा नागरिक असाल, या सगळ्या भूमिका, त्या सगळ्या जबाबदाऱ्या आता आपण बाजूला ठेवूया. आता पुढची काही मिनिटं आपल्याला काहीही करायचं नाही आहे. सगळे प्रश्न, सगळ्या जबाबदाऱ्या, न संपणारी आपली कामाची यादी, हे सगळं सगळं काही काळ विसरून जा. ना भूतकाळाचं ओझं, ना भविष्याची चिंता. मनातले विचार, कथा, चिंता, काळज्या सगळं सगळं सोडून द्या. आपलं नाव, आपली ओळख, आपली भूमिका, आपल्यावरच्या अपेक्षा, आपल्या इतरांकडच्या अपेक्षा, सगळं काही काळ बाजूला ठेवून द्या.
आणि आता कल्पना करा की तुम्ही आकाशात तरंगत आहात, कोणत्याही गुरुत्वाकर्षणाशिवाय, कोणत्याही काळाशिवाय आणि कोणतेही प्रयत्न न करता. हे अथांग आकाश तुम्हाला मुळीच विचारत नाही की तू कोण आहेस. तुम्हाला तरंगत ठेवणाऱ्या वाऱ्याला कधीच हा फरक पडत नाही की तुम्ही काय केलेलं आहे. तुमच्यावर पडणारा सूर्याचा तेजस्वी प्रकाश, त्या प्रकाशाला तुमच्याकडून काहीच सिद्ध करून घ्यायचं नाही आहे. आत्ता आहे ते फक्त आणि फक्त तुमचं अस्तित्व, मुक्त, तरंगणारं आणि अत्यंत सुरक्षित, जे अथांग आकाशात मिसळून गेलेलं आहे. मनावर कोणतंही ओझं नसलेलं, कोणत्याही विचारांना न बांधलेलं, कुठलीच समस्या नसलेलं, एक निखळ, नितळ, शांत, स्वस्थ आणि अगदी हवेप्रमाणे हलकं असं अस्तित्व, त्याची अनुभूती घ्या. खोल श्वास घेत राहा आणि स्वतःला सांगत राहा की या काही क्षणांसाठी मी काहीच नाही, पण तरीही मी सगळं काही आहे. मी माझ्या सगळ्या भूमिका, सगळ्या जबाबदाऱ्या, सगळ्या समस्या, सगळ्या काळज्या, चिंता, सगळं काही या क्षणासाठी विसरलेलो आहे. मी आकाशाप्रमाणे अथांग आणि अनंत आहे. मला अत्यंत हलकं आणि शांत वाटत आहे. आपल्याला इतकं सगळं ओझं घेऊन जायची मुळीच गरज नव्हती. आपण उगीचच भूतकाळाचं, भविष्यकाळाचं ओझं आपल्या खांद्यावर वागवत आलो. त्या जड झालेल्या ओझ्यामुळे थकत आलो आहोत. पण आता आहे ती अगदी नीरव शांतता आणि अत्यंत हलकेपणा.
या शांततेत आहे ती विश्रांती, या थांबण्यामध्ये आहे ती एक प्रकारची शक्ती आणि या हलकेपणामध्ये आहे ती एक प्रकारची हीलिंग पॉवर. आपल्या मनावर झालेल्या जखमा, कटू आठवणी, काळज्या, चिंता याच्यामुळे आपली झालेली झीज या शांत आणि हलक्या अवस्थेमध्ये आता भरून निघत आहे, ती बरी होत आहे. आपल्याला बरं करणारी, आपल्यामधली झीज आतून भरून काढणारी, मनाला एक शांत, समाधानी, स्वस्थ आणि हलकं करणारी ही नीरव शांतता. आपल्याला गरज आहे ते फक्त डोळे मिटून घ्यायची आणि काही काळासाठी त्या जगात जाऊन शांत आणि हलकं व्हायची. काही काळ या शांत आणि हलक्या अवस्थेमध्ये पडून राहा. आपली प्रत्येक पेशी, आपला प्रत्येक अवयव, आपल्या शरीराचा आणि मनाचा प्रत्येक कोपरा आता स्वच्छ होत आहे याची अनुभूती घ्या. आता आपण परत आपल्या रोजच्या आयुष्यात पाऊल ठेवूया, पण आता हलक्या, शांत, मुक्त आणि निर्विचार अवस्थेत आपण आपल्या आयुष्यात परत चाललोय. जेव्हा जेव्हा आपल्यावरच्या काळज्या, प्रश्न, समस्या, जबाबदाऱ्या आपल्याला त्रास देतील तेव्हा तेव्हा काही मिनिटांसाठी शांतपणे डोळे मिटून आपण आपल्या या निरोगी जगामध्ये कधीही परत येऊ शकतो.
आता हळूहळू हातापायाची बोटे हलवा आणि अलगदपणे डोळे उघडा. आपले मन आता आधीपेक्षा जास्त शांत वाटत आहे. आपले विचार स्पष्ट झालेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर याच अवस्थेत काही काळ पडून राहा.